की राहुल रेड फ्लॅग आहे का? तर राहुल एक नॉर्मल मुलगा आहे यार, त्याची बेस्ट फ्रेंड आहे, त्याला तिच्याबद्दल काय वाटत नाही. तिने पण त्याला कधी काय सिग्नल दिला नाही. त्याला टीना भेटली, टीना त्याला आवडली आणि दोघांचं लग्न झालं आणि खूप वर्षांनी तो भेटला आणि अंजलीचा मेकओव्हर झाला आणि मग त्याला ती आवडायला लागली. तर ठीक आहे, नॉर्मल मुलगा आहे, कोणत्या पण नॉर्मल माणसासारखाच तो आहे. I don't think is a red flag. आणि अं, तो जो लास्ट डान्स रेड कलरच्या साडीमध्ये, ओ गॉड, म्हणजे त्या टायमाला तो मूवी बनवला तेव्हा जे फील होत होतं ना, ते आता पण फील होत आहे की काय सीन आहे तो यार, काय सेक्सी सीन बनवला आहे तो. आणि छान आहे मूवी. Kuch Kuch Hota Hai is like ten on ten, ten on ten पण नाही बोलू शकत, म्हणजे थाउजंड पॉईंट्स. आणि म्युझिक, एक एक गाणी म्हणजे मी आठवते ना, तर ते जे फिलिंग्स आहेत ना, ते टिंग टिरिंग टिरिंग टिंग, oh God, I love this movie. मज्जा आली मूवी बघून इतक्या दिवसांनी, छान काहीतरी बघितलं एकदम. आणि अं, हां, राहुलला तर मी पण डेट केलं असतं. म्हणजे ते आहे ना की अं, मुलींना तर रेड फ्लॅग्स आवडतातच. तो कोणता तरी रील बघितलेला की तुम रेड फ्लॅग हो तो तुम्हारी तुम्हारा रेड फ्लॅग को मैं सिंदूर बना के लगा लूंगी, असं काहीतरी. मी रील रील पण असे एवढे मस्त बनवतात ना आजकाल, या लोकांना आयडिया कुठून येतात माहीत नाही. आणि मी पण रील्स बनवते मराठी उखाण्यांवर, तुम्ही जाऊन चेक करा यार. आवडले तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर मी पण बनवते. आणि अम, तो रेड फ्लॅग मला माहीत नाही काय आहे. मला तसं पण मुलांना जज, मुलांना इन जनरल मी लोकांनाच नीट जज करू शकत नाही. मी मला कळू शकत नाही कोण ग्रीन फ्लॅग आहे, कोण रेड फ्लॅग आहे, कोण माझ्यासाठी चांगलं आहे, कोण वाईट आहे. त्यामुळे मी डिसाईड नाही करू शकत. तुम्ही माझ्यासाठी डिसाईड करा. तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय वाटतं, राहुल रेड फ्लॅग आहे की ग्रीन फ्लॅग? कॉमेंटमध्ये लिहून पाठवा, ठीक आहे. तर आता हा माझा सौदीमध्ये आहे मी आणि अं, झाला माझा मूवी बघितला, एकदम हावरटासारखा एकदम महाराजा स्टाईलमध्ये ब्रेकफास्ट केला आणि अं, आता थकली आहे मी, खूप जास्त काम केली. रील पण बनवला मी एक आणि अं, बस कंटाळा आला आता मला. साडेआठ वाजता मी सकाळी एवढ्या लवकर कधी उठत नाही. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय माहीत नाही, पण मी आज उठली आणि आता मी झोपायला चालली आहे. मस्त दोन तीन तासाचा नॅप घेईन. माझी फ्लाईट होती रात्री एकची, पण ती पोस्टपोन होऊन आता वन फॉर्टी फाईव्ह झाली आहे. तर मला वाटते वाटतं अजून डिले होत राहणार, कारण आतापासून डिलेचा मेसेज आला आहे, म्हणजे ती ऑब्व्हियसली अजून जास्त डिले होणार. तर बघूया आता काय होतं. आता मी थोडा छोटूसा नॅप घेते, मग उठून काहीतरी रूममध्ये ऑर्डर करेन मी आणि मग फ्लाईटची तयारी.